श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा श्लोक 15वा आणि ओवी क्रमांक 165 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. अर्थात ज्या माझ्या भक्तापासून कोणताही प्राणी उद्विग्न होत नाही, ज्या भगवत भक्तापासून कोणालाही संताप क्षोभ होत नाही, त्याचप्रमाणे जो कोणत्याही प्राण्यापासून उद्वेग पावत नाही आणि जो हर्ष, क्रोध, भय व खेद यांनी मुक्त असतो तो मला प्रिय आहे. तरी सिंधूचे नी माझे जळचरा भयनुपजे आणि जळचरी नुबगीजे समुद्रू जैसा. ज्याप्रमाणे समुद्र रागावला असता जलचरांना त्याची भीती वाटत नाही व जलचरांचा समुदाय वाढला असता समुद्रही त्यांचा कंटाळा करीत नाही. तेवी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे नियांगे न शिणे लोकू. त्याचप्रमाणे उन्मत्त जगाचा ज्याला खेद वाटत नाही व ज्याच्या योगाने लोकांनाही त्रास होत नाही. किंबहुना पांडवा शरीर जैसे अवयवा तैसा नुबगे जीवा जीवपणे जो. फार काय सांगावे, शरीर ज्याप्रमाणे अवयवांना कंटाळत नाही त्याप्रमाणे आपण सर्वांचा जीव आहो असे मानून जो प्राणीमात्राला कंटाळत नाही. जगची देह जाहले म्हणून प्रिया प्रिय गेले हर्षामर्ष ठेले दुजेण विण. जग हेच शरीर बनल्यामुळे ज्याला आवडती नावडती गोष्ट असा भेद राहत नाही व अशा प्रकारे द्वैतभाव नाहीसा झाला म्हणजे ज्याच्या ठिकाणचे आनंद व क्रोध हे विकार नाहीसे होतात. ऐसा द्वंद्व निर्मुक्तू भयोद्वेगरहितू याही वरी भक्तू माझ्या ठाई. याप्रमाणे सुखदुःखापासून ज्याला बाधा होत नाही, जो भय, उद्वेग इत्यादिकांनी रहित असतो आणि इतकी स्थिती प्राप्त झाली असूनही जर तो माझी भक्ती करीत असला तरी तयाचा गामज मोहो काय सांगो तो पढियाओ हे असे जीवे जीवो माझे नीतो. तर तो मला खूप आवडतो. त्या प्रेमाचे मी काय वर्णन करू? इतकेच नव्हे तर तो मला माझ्या प्राणाचा प्राण आहे. जो निजानंदे धाला परिणामो आयुष्याला पूर्णते जाहला वल्लभुजो. जो आत्मानंदाने तृप्त झाला आहे व रूपांतर घेऊन जो जन्मास आला आहे तो पूर्णतारूप तरुण स्त्रीचा पतीच होय. श्लोक 16वा. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः.
अर्थात देहादिकांसाठी ज्यांची अत्यंत अपेक्षा गरज असते अशा अन्न वस्त्रादिकांविषयीही अनपेक्ष, बाह्य शरीरशुद्धी व आतील मनाची शुद्धी यांनी शुद्ध, पवित्र, अनेक कर्तव्ये प्राप्त झाली असता त्यांना बरोबर जाणण्यास समर्थ, मित्रादिकांचा पक्ष न घेणारा, निपक्षपात, निर्भय, या लोकच्या व परलोकच्या फलासाठी केल्या जाणाऱ्या सर्व कर्मांचा त्याग करणारा, सर्व सकाम कर्मे सोडणारा असा जो माझा भक्त तो मला प्रिय आहे. जयाची या ठाई पांडवा अपेक्षे नाही रिगावा, सुखासी चढावा जयाचे असणे. त्याच्या ठिकाणी अर्जुना इच्छा अजिबात नसते व त्याच्या वृत्तीत सुखाची नेहमी भर पडत असते. मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर, परिवेंचे लागे शरीर तिये गावी. काशी क्षेत्र मोक्षप्राप्ती करून देण्याबद्दल प्रख्यात आहे, परंतु त्या ठिकाणी शरीर ठेवल्याशिवाय मोक्ष मिळत नाही. हिमवंतू दोष खाये परी जीविताची हानी होये, तैसे शुचित्व नोहे सज्जनाचे. हिमालय पर्वतावर गेले असता दोषांचे क्षालन होते, परंतु तेथील हवा न मानवल्यामुळे जीवाची हानी होते. परंतु जे सज्जन आहेत त्यांच्यापासून जीवाची हानी न होता विपन्नता प्राप्त होते. शुचित्वे अंगी गांग होय आणि पाप तापही जाये, परी तेथे आहे बुडणे एक. पावन करणाऱ्या गंगेचे उदकही पवित्र आहे. त्यात स्नान केल्याने पाप व शरीराचा ताप दूर होतात, परंतु त्यात बुडण्याची भीती असते. खोलिये पारू नेणिजे तरी भक्ती न बुडीजे, रोकडाची लाहिजे न मरता मोक्षू. तशी भक्तिरूप नदीची खोली अपार आहे, तरी जो मनुष्य तिच्या मार्गाने जाईल तो न बुडता व त्याची प्राणहानी न होता त्याला अविच्छिन्न मोक्ष प्राप्त होतो. संताचेनी अंगलगे पापाते जिरणे गंगे, तेणे संत संगे शुचित्व कैसे. ज्या संतांच्या समागमाने गंगेचेही पातक नाहीसे होते त्या संतसंगापासून पवित्रता प्राप्त होईल किंवा नाही हे कशास विचारावे. म्हणून असो जो ऐसा शुचित्वे तीर्था कुवासा, जेणे उल्लंघविले दिशा मनोमळ. म्हणून जो साधू आहे तो आपल्या पवित्रपणाने तीर्थालाही आश्रयभूत होऊन मनाचे सर्व विकार दशदिशांच्या पलीकडे घालवितो. अंतु बाहेरी चोखाळू सूर्य तैसा निर्मळू, आणि तत्वार्थींचा पायाळू देखणा जो.
तो सूर्याप्रमाणे अंतर्बाह्य निर्मळ असून पायाळू मनुष्याला ज्याप्रमाणे द्रव्यदृष्टी असते त्याचप्रमाणे त्याला ब्रह्मतत्व दिसते. व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. ज्याप्रमाणे आकाश हे सर्वव्यापक असून अलिप्त आहे त्याप्रमाणे ज्याचे मन सर्वव्यापक असून अलिप्त असते. संसार व्यर्थे फिटला जो नैराश्ये विनटला व्याधा हातोनी सुटला विहंगू जैसा. ज्याप्रमाणे पारध्याचे हातून पक्षी सुटून गेल्यावर निर्भय होतो त्याप्रमाणे जो संसाराच्या काळजीतून दूर होऊन निरीच्छ बनलेला असतो. तैसा सतत जो सुखे कोणीही टवंच न देखे नेणिजे गतायुषे लज्जा जेवी. मेलेल्या मनुष्यास आपले अंग उघडे पडल्याबद्दल जशी लाज वाटत नाही तसा जो नेहमी सुखी असतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि कर्मारंभा लागी जया अहंकृती नाही अंगा जैसे निरिंधन आगी विझोनी जाय. आणि कोणतेही कर्म आरंभण्याविषयी त्याचे मनात कर्तृत्वाभिमान बिलकुल नसतो. ज्याप्रमाणे अग्नी सरपणाशिवाय आपोआप विझून जातो. तैसा उपशमूची भागा जयासी आला पैगा जो मोक्षाचिया अंगा लिहिला असे. त्याप्रमाणे मोक्षप्राप्तीकरिता सांगितलेल्या अंगापैकी उपशम म्हणजे शांती ज्याच्या वाट्याला आलेला आहे. अर्जुना हा ठावोवरी जो सोहम भावो सरोभरी द्वैताच्या पैलतीरी निगोसरला. अर्जुना, आतापर्यंत जो पुरुष आत्मस्वरूपाने काठोकाठ भरला होता तो द्वैताच्या पलीकडील तीरावर निघून गेला. किम भक्ती सुखालागी आपण पेची दोही भागी वाटून या अंगी सेवकै बाणे. किंवा भक्तीपासून उत्पन्न होणाऱ्या सुखाकरिता आपणच आपली दोन ठिकाणी वाटणी करून एकाचे नाव सेवक असे ठेवितो. एरा नाम मी ठेवी मग भजती ओज बरवी न भजतया दावी योगिया जो. व सेवकाकडून जो दुसरा त्याचे नाव देव असे ठेवून जो भक्ती न करणाऱ्या लोकास भक्तिमार्ग आचरून दाखवितो. तयाचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान किंबहुना समाधान तो मिळे तै. त्याचीच आम्हाला प्रीती, तो आमचे निजध्यान होतो, किंबहुना तो मिळेल तेव्हाच आम्हास समाधान होते. तया लागी मज रूपायेणे तयाचेनी मज येथे असणे तया लोण की जे जीवे प्राणे ऐसा पढिये. त्याच्याकरिताच मला या ठिकाणी वास्तव्य करावे लागते आणि त्याच्यावरून मी पंचप्राण ओवाळून टाकतो, इतका तो मला आवडता असतो. श्लोक 17वा. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. अर्थात जो इष्टवस्तूची प्राप्ती झाली असता रुष्ट होत नाही, हर्ष मानित नाही, जो अनिष्ट वस्तूची प्राप्ती झाली असता द्वेष करीत नाही, जो प्रिय वस्तूचा वियोग झाला असता शोक करीत नाही व न मिळालेल्या वस्तूची इच्छा करीत नाही, शुभ व अशुभ कर्मांचा परित्याग करणारा असा जो भक्तिमान असतो तो मला प्रिय आहे. जो आत्मलाभासारिखे गोमटे काहीची न देखे म्हणून भोग विशेखे हरिखे जेना. जो ब्रह्मप्राप्तीच्या लाभासारखे उत्तम असे दुसरे काहीच मानित नाही त्याला कोणत्याही विशेष उपभोगापासून आनंद होत नाही. आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजची गेला म्हणून द्वेषू ठेला जया पुरुषा. जो आपणच विश्व झाला त्यामुळे दुजाभाव सहज गेला, म्हणून ज्या पुरुषाचे मनातून द्वेष नाहीसा होतो. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही नवचे हे जाणोनी गताचे न शोची जो. जी खरोखर आपली वस्तू आहे ती कल्पांतीही नाहीशी व्हावयाची नाही असे मनात पक्के समजून जो गतगोष्टीचा शोक करीत नाही. आणि जया परवते काही नाही ते आपण पेची आपुल्या ठाई जाहला या लागी जो काही आकांक्षीना. ज्या स्वरूपापेक्षा उत्तम वस्तू या जगात दुसरी कोणतीच नाही ते जो आपल्या ठाई स्वतःच होऊन राहिला त्यामुळे तो कसल्याही गोष्टीची इच्छा करीत नाही. पोखटे का गोमटे हे काहीची तयानुमटे रात्री दिवस न घटे सूर्यासी जेवी. ज्याप्रमाणे सूर्याला रात्र व दिवस हा फरक मुळीच नसतो त्याप्रमाणे वाईट अगर चांगले हे काहीच ज्याला वाटत नाही. ऐसा बोधूची केवळू जो होऊनी असे निखळू त्याही वरी भजन शिळू माझ्या ठाई. याप्रमाणे जो केवळ ज्ञानस्वरूप होऊन शुद्ध असतो आणि शिवाय माझ्या भजनात आपला काळ घालवितो. तरी तया ऐसे दुसरे आम्हा पढियंते सोयरे नाही गा साचोकारे तुझी आण. त्या भक्ता इतके आम्हास दुसरे आवडते असे कोणी नाही हे तुझ्याच गळ्याशपथ मी खरोखर सांगतो. श्लोक 18वा. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समसंगविवर्जितः. अर्थात शत्रू व मित्र या दोघांच्याही ठिकाणी एकसारखा व्यवहार करणारा, त्याचप्रमाणे मान व अपमान यामध्ये सम, त्या दोहोंनाही एकसारखेच मानणारा, शीत उष्ण सुख दुःख यामध्ये एकसारखीच भावना ठेवणारा, कोठेही आसक्ती न ठेवणारा. पार्था जयाची या ठाई वैषम्याची वार्ता नाही रिपुमित्रा दोही सरिसा पाडू.
पार्था, ज्याच्या मनात वाकडेपणा नसतो आणि जो शत्रू व मित्र या दोघांनाही सारखेच मानतो. कां घरीचिया उजेडू करावा, पारखिया अंधारू पाडावा, हे नैणेची गा पांडवा दीपू जैसा. किंवा अर्जुना, आपल्या घरच्या लोकांना उजेड द्यावा व परक्यांना अंधारात ठेवावे हे ज्याप्रमाणे दिवा जाणत नाही. जो खांडावया घावो घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षू जैसा. जो आपल्यावर तोडण्याकरिता घाव घालतो किंवा जो आपल्यास लावतो त्या दोघांनाही झाड सारखीच सावली देते. ना तरी इक्षुदंडू पाळीतया गोडू, गाळीतया कडू नोहेची जेवी. किंवा ऊस हा जो पाणी घालून वाढवितो त्यासच गोड व जो चरकात घालून गाळतो त्यास कडू असा कधीच लागत नाही. अरी मित्री तैसा अर्जुना जया भावो ऐसा, मानापमानी सरिसा होतू जाय. त्याप्रमाणे अर्जुना, शत्रू मित्र भाव ज्याच्या मनात नसतो व जो मानापमानांचे ठिकाणी समबुद्धी ठेवतो. तिही ऋतू समान जैसे का गगन, तैसा एकची मान शीतोष्णी.
जया.
आकाश ज्याप्रमाणे तिन्ही ऋतूत सारखे असते त्याप्रमाणे जो थंडी व उन्हाळा या दोहोस सारखेच मानतो. दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पंडुसुता, तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्तू जो. अर्जुना, मेरू पर्वत ज्याप्रमाणे दक्षिण व उत्तर या दोन्ही दिशांकडील वाऱ्यास सारखाच मानतो त्याप्रमाणे सुखदुःख प्राप्त झाले असता जो आपल्या मनाचा समतोल ढळू देत नाही. माधुर्ये चंद्रिका सरिसी राया रंका, तैसा जो सकळिका भूता समो. रावापासून रंकापर्यंत चांदणे सर्वांस सारखेच सुखकर असते त्याप्रमाणे जो प्राणीमात्रास सारखेच मानतो. आघविया जगा एक सेव्य जैसे उदक, तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. सर्व जगाला पाणी सारखेच सेव्य आहे त्याप्रमाणे ज्याची तिन्ही लोक इच्छा करीतात. जो सबाह्य संग सांडुनिया लाग, एकाकी असे आंग आंगी सुनी. जो आंतरबाह्य होणाऱ्या विषयाचे संबंध व तसेच पुढे प्राप्त होणारे संबंध सोडून देतो व एकांतात राहून आपले मन आपल्या मनावरच स्थिर करून सुख मानतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.